नमस्कार, मी जयश्री आणि foodie jayshri या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट साबुदाणा वडे बनवणार आहे. अगदी झटपट आणि कमी तेलकट साबुदाणा वडे कसे बनवायचे ते पाहूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत घातला होता. एक साबुदाणा मी तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता साबुदाणा खूप छान भिजला गेलाय. आता हा साबू आपण मोकळा करून घेऊया. कमीत कमी हा साबू चार तास तरी भिजला पाहिजे, तेव्हा साबू छान भिजला जातो आणि त्याचे वडे छान पडतात किंवा खिचडी छान होते. आता या ठिकाणी दोन उकडलेले बटाटे यामध्ये कुस्करून घालते. कुस्करण्याऐवजी तुम्ही मॅशरने मॅश करून सुद्धा घालू शकता. जास्त बारीक सुद्धा करायची गरज नाही, अगदी थोडंसं मोठं मोठं राहिलं तरी सुद्धा चालू शकतं. आता इथे मी हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, ते इथे घालते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चार मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे पावडर घालते. जर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर अख्खी जिरे घातले तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं साहित्य एकजीव करून घेऊया. साबुदाणा एकजीव करत असताना अगदी हलका हात वापरायचा आहे, नाहीतर आपण जसं गव्हाचं पीठ मळतो किंवा भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीचं मळायचं नाही आहे. हे फक्त आपल्याला एकजीव म्हणजे एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे वडे तयार करूया. आता वडे तयार करत असताना सर्वात आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिश्रणाचा अगदी छोटासा गोळा हलक्या हाताने गोल करत वळून घ्यायचा आहे. वडे करत असताना अजिबात प्रेशर लावायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने वडे करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी हलक्या हाताने वडे करून घेतल्यात. याच पद्धतीने सर्व वडे तयार करून घेऊया. आता दुसरीकडे मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल अगदी गरम होऊ द्यायचं नाहीये, हलकंसं मीडियम असायला पाहिजे. तेवढ्यात आपण सगळे वडे त्यात टाकून घेऊया. तेल थोडंसं कमी गरम असलं की वरचा लेअर थोडासा क्रिस्पी बनतो, जसं आपण समोसे करतो त्या पद्धतीचं तेल गरम करायचं आहे. तेलात टाकल्याबरोबर हे वडे कधीच हलवायचे नाही आहेत, नाहीतर हे वडे तुटले जातील. हे वडे तेलात टाकल्यानंतर एखाद मिनिट असेच राहू द्यायचे आहे. एक हलकासा लेअर आला की मग आपल्याला हे वडे परतून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता वडे छान तळले गेलेत, याला कलर खूप छान आलाय, त्याचबरोबर क्रिस्पीसुद्धा बनलेत. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईड वड्यांची खूप छान तळली गेली आहे. आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही किंवा त्याला खूप तामझाम किंवा खूप मसाले वापरायची गरज नाही आहे. हे वडे अगदी खिचडीपेक्षाही खूप लवकर बनले जातात. तुम्ही हे वडे नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर अजिबात तेलकटही बनत नाहीत. जर तुम्हाला हे वडे कमी तेलामध्ये बनवायचे असतील तर पॅनवर थोडंसं एक चमचाभर तेल टाकून सुद्धा तुम्ही हे वडे बनवू शकता. चला तर मग माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.